शनिवारी 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जयंती आहे. त्याच दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या टाळाव्या? चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हनुमंताचा जयंती साजरी केली जाणार आहे. यंदा हा उत्सव शनिवारी 12 एप्रिल 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात हनुमान जन्मोत्सवाला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान बजरंगबलीची उपासना केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी अनेक भक्त उपवास करतात आणि उपासनाही करतात. हनुमंताच्या पूजेचे नियम थोडे कठीण आहेत, पण त्यांचे पालन केल्याने देवाला प्रसन्न करता येते. यासाठीच हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी कोणते काम निषिद्ध आहे हे जाणून घेऊया. हनुमान जयंतीच्या दिवशी पुढील गोष्टी अजिबात करू नका. त्या कोणत्या आहेत ते पाहूया आता आपण. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे. या दिवशी हनुमंतांचे ध्यान करावे. वामकुक्षी घेणे टाळावे. या दिवशी शाकाहाराचा अवलंब करावा. व्यसने करू नये. तसे केल्यास हनुमंतांची उपासना पूर्ण होत नाही. हनुमंतांच्या भग्न मूर्तीची किंवा तसबिरीची पूजा करू नका. ती मूर्ती वाहत्या पाण्यात विसर्जित करून आजच्या दिवशी नवीन मूर्तीची स्थापना पूजा करता येईल. हनुमानाची पूजा करताना पांढरे किंवा काळे कपडे घालून पूजा करू नका. त्याऐवजी लाल, भगवे किंवा पिवळे कपडे घाला. जर तुमच्या कुटुंबातील कोणाचा मृत्यू झाला असेल आणि सूतक चालू असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी उपवास किंवा पूजा करू नका. त्याऐवजी घरी राहून तुम्ही मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचे मनोमन पठण करा. हनुमंतांची पाद्यसेवा करू नका, कारण तो स्वतःला रामाचा सेवक मानतो. पाद्यपूजा करायचीच असेल तर श्रीरामांच्या पादुकांची पूजा करा आणि हनुमंतांची पूजा करून त्याला हरभरा डाळ, गूळ याशिवाय बुंदीचे लाडू, इमरती वगैरे नैवेद्य दाखवू शकता. हनुमंत बालब्रह्मचारी असल्यामुळे शक्यतो महिलांनी हनुमंताला दुरूनच नमस्कार करावा, मूर्ती स्पर्श टाळावा. या काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवून हनुमंत पूजा केल्यास ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचू शकेल. जय श्रीराम, जय हनुमान.